दोन चमचे तेल टाकलेलं आहे. एक छोटासा कांदा परतून घ्यायचं, पूर्ण लाल होईपर्यंत परतायचं.
आंबा दाखवतो. ये ना तुला.
हे सगळे मसाले, हे कांदा, खोबरा, आलं लसूण, कोथिंबीर ह्याचं वाटण, हे लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट, हे साधं तिखट, हे थोडंसं चिकन मसाला, धना जिरा पावडर, हे सगळे एकत्र करून त्याच्यामध्ये ॲड टॅमॅटो करायचं. तो सुद्धा पूर्णपणे मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर हे पूर्ण मेल्ट करायचं, म्हणजे टॅमॅटो पूर्ण लगेच शिजतो.
ही अरबी रानामध्ये भेटतात, आदिवासी लोक घेऊन येतात. माझ्या मिस्टरांनी विकत आणलेले आहेत. पूर्ण कांदा टॅमॅटो एकजीव झालं. आता त्याच्यामध्ये तिखट ॲड करायचा. तिखट थोडं लाल झालं, तेल सुटायला लागलं की टॅमॅटो वाटण टाकायचं, पूर्ण सगळे मसाले टाकायचे, ते सुद्धा एकजीव करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही. थोडंसं झाकण मारून ठेवायचं. आणि ह्याच्यामध्ये अरबी टाकायची.
ही अल्बी फक्त आणि फक्त रानामध्येच भेटतात आणि पावसातच भेटतात, बाकी दिवशी कधीही भेटत नाही. पाणी थोडंसुद्धा टाकायचं नाही, त्याला स्वतःहून पाणी सुटतं. फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे असतात.